ए मिठू, ए मिठू, बोलू नको जरा, मम्मी झोपते रे 2 मिनटं. शुभ संध्याकाळ युट्यूब फॅमिली. मम्मी झोपते आणि स्वीटी माझी रडते. स्वीटीला भूकू लागले. काय ग सुटू, काय झालं बाबू? कशाला उठवते मम्माला? बरं नाही ना बाबू? स्वीटी माझी उठवते मम्मीला. काय पाहिजे बाबू तुला? अरे माझे बाळ, ते काय पाहिजे? भुकू लागले माझ्या बाळाला, भुकू लागले बपून. मी नाही उठणार जा, मी नाही उठ. अरे अरे आई ग, नकं लागतात बाबूची माझ्या, माझ्या पिल्लूची नकं लागते. स्वीटू भूकू लागले हो. 2 मिनटं घरात आली की चालू. माझे माझं पोते. ही माझी स्वीटी आहे आणि माझा हा पिल्लू आहे मिठू. मिठू ए मम्माचा, ए मम्माचा, ये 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 ये. मम्माचा मिठू गप्प बसलाय बिचारा, आज बोलत नाही, मम्माला रुसलाय तो. आणि ही स्वीटी माझी काय करते? जा निघ जा, चल बोई नको माझ्याकडे, चल. स्वीटी माझी काय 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 आलं, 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 आलं. झोप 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 इथे, झोप इथे, झोप मम्माकडे, झोप मम्माकडे, झोप. काय आलं? भुकू लागले. मम्मा कुणी खाल्ला आणि बिस्किट कुणी खाल्लं बाबू? आता स्वीटी कुठे बरी झाली जरा, आता खायला पियला लागले आणि आता तिला भरपूर भरपूर भूक लागते. आमच्याकडे येताना पेडेगिरी बिस्किट जे पण भेटेल ते घेऊन या. आमच्या स्वीटीला बिस्किट पण पेडेगिरी पण काय पण घेऊन या, आहे ना स्वीटू? आमची स्वीटू हवरी आहे, हवरी खाते काय पण. मम्मा अगं आई ग, ए आई फुगा आण ग. ती बघ आई आली. आई तुझ्याकडे फुगा आहे ना ग? आमची आई तिथे बसली आहे. आई इकडे फुगा आहे आमच्या. हा बा आई आली फुगा घेऊन. माझी आई फुगा घेऊन येते. आईला स्वीटी घाबरते आमची फुग्याला, मग आई फुगा घेऊन येते. कुकडी स्वीटी, स्वीटी कुकडी. अरे माझी स्वीटी कुठे गेली? माझी स्वीटी काय करते? हा हा हां. म्हणून म्हणते प्रेम मुक्या जनावरांवर करा, मुक्या प्राण्यांवर आणि पक्ष्यांवर करा. बघा मिठ्या, मम्माचा मिठू येतो आणि ही मम्माची सुटू. चला बाय बाय, टाटा, शुभ रात्री, शुभ संध्याकाळ. काय रे बाबू? ही बघा माझी सुटी. मम्मी जरा आडवी पडले. आता दिवा लावायचं चल भाई, आज आज तुळशीचे लग्न आहेत, दिवा लावायचं आहे. मला आई काय सांगायची, बालडीभर पाणी घे बाय आणि तुळशीला धुवून टाक. मी काल काय केलं, नवीन तुळस लावली आणि मी पाणी भरपूर घेऊन गेली आणि तुळस धुवून टाकली. हे ना बाबू, मोठी तुळस लावली बाहेर मी, है ना. मस्त मस्त रांगोळी काढली. आता दिवा लावायचा आहे, 6:30 वाजले आता. चला बाय बाय टाटा. चला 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 चला, बाय बाय टाटा.
शुभ संध्याकाळ युट्यूब फॅमिली. स्वीटी झोप, काय कर बाबू. हा आता माझ्या बाळ सोना. हा झोपला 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 झोपला. चला बाय बाय टाटा. सुटू झोपला आपला. आता तिला भूकू लागते ना सारखी. आता 15 दिवस झाले दवाखान्यात, 15 दिवस, आणि आता तिला भरपूर भुका लागतायत. काय करायचं आता? या पोटूला भुका लागतात भरपूर, या पोटूला भुका लागतात स्वीटीच्या. पहिली जेवत नव्हती. चला लाईक फॉलो सबस्क्राईब.